नमस्कार. Tejashree Pradhan हिनं प्रेमाची गोष्ट या मालिकेतून नुकतीच एक्झिट घेतली. स्टोरीमधला तेच तेचपणा हे कारण तिनं नंतर सांगितलं, पण आत्ताच तिनं एक नवीन पोस्ट टाकलेली आहे. ती Zee Marathi वर येते आहे असं या पोस्टमधून कळत आहे. तिची मालिका जी जुनी खूप प्रसिद्ध झाली होती, होणार सून मी या घरची, आता याच मालिकेविषयी आणि त्याचबरोबर Subodh Bhave आणखीन एक मालिका होती त्याविषयी सुद्धा आपल्याला या पोस्टमधून कळतंय. तर Subodh Bhave आणि Tejashree Pradhan यांनी वेगवेगळ्या पोस्ट टाकलेल्या आहेत. तर यामध्ये Subodh Bhave जी पोस्ट टाकली आहे त्यामध्ये Tejashree Pradhan ला त्यांनी टॅग केलेला आहे आणि त्यामध्ये लिहिलेलं आहे, होणार सून ती या घरची या मालिकेची सुरुवात होतीये. त्याचबरोबर Tejashree Pradhan नं एक पोस्ट टाकली आहे, त्याच्यामध्ये Subodh Bhave टॅग केलंय आणि लिहिलंय, तुला पाहते रे. तर या दोन जुन्या मालिका पुन्हा वेगळ्या अंदाजामध्ये आपल्याला भेटीस येणार आहेत का, अशी शंका मात्र सगळ्यांनाच येत आहे. Zee Marathi चा TRP काही वर्ष झाली खूप कमी चाललेला आहे. त्यामुळं Zee Marathi शक्य तेवढा प्रयत्न करत आहे आपला TRP वाढवण्याचा आणि आपल्या प्रेक्षकांचा अधिक अधिक मनोरंजन करण्याचा. होणार सून मी या घरची ही मालिका साधारण 2.5 वर्ष ते 3 वर्ष चालली. तर तुला पाहते रे ही मालिका Subodh Bhave यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की काही दिवसच चालणार आहे आणि त्याचे ठराविकच पार्ट होणार आहेत आणि त्यानंतर ही मालिका बंद केली जाणार आहे. आणि अशाच पद्धतीनं ही मालिका काही दिवसानंतर बंदही झाली. पण या दोन्ही मालिकांनी TRP मध्ये अव्वल दर्जा गाठला होता. Tejashree Pradhan हिनं अनेक वेळा महिला सक्षमीकरणासाठी भूमिका असलेल्याच भूमिका निवडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ती कणखरबाई आहे असं दाखवलेलं आहे. अगबाई सासूबाई ही मालिका तिची खूप गाजली होती आणि त्यानंतर अगबाई सुनबाई अशी मालिका चालू झाली होती. त्या मालिकेमध्ये सुनबाई जी आहे ते एकदम रडक्या आणि नेहमीच्या आपल्या अंदाजामध्ये एक कमकुवत मनाच्या दाखवण्यात आल्या होत्या. म्हणूनच Tejashree Pradhan नं ही मालिका सोडल्याचं सांगितलं आणि नंतर ही मालिका खूपच रटाळ झाली आणि बंद सुद्धा झाली. तर स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेबद्दल सुद्धा असंच झालं. म्हणजे Subodh Bhave यांनी सुद्धा चांगल्या सिलेक्टेड सिरियल्स आतापर्यंत केलेल्या आहेत. त्यांच्या काही सिरियल्स TRP मध्ये कमी होत्या, पण बऱ्याचशा सिरियल्स खूप चाललेल्या आहेत. तर कुलवधू या मालिकेमध्ये सुद्धा Subodh Bhave खूप चांगलं काम केलं होतं. त्याचबरोबर तुला पाहते रे ही त्यांची मालिका खूप गाजली होती. तर Subodh Bhave आणि Tejashree Pradhan हे दोघं तदेव लग्नम या चित्रपटामध्ये सुद्धा दिसून आले होते. एक छानशी लव्ह स्टोरी होती ही. एक जास्त वय असलेला मुलगा आणि एक डिपेंडंट मुलगी या दोघांमधली लव्ह स्टोरी. खूप छान इमोशनल पिक्चर होता, पण तेवढासा बॉक्स ऑफिसवर तो जास्त चालला नाही, पण OTTवर खूप जणांनी बघितला तो चित्रपट. तर येणाऱ्या या मालिकांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा, खूप चांगल्या असतील आणि Zee Marathi चा TRP वाढेल. त्याचबरोबर चला हवा येऊ द्या ही सुद्धा मालिका पुन्हा Zee Marathi वर येणार आहे आणि त्यासाठी ऑडिशन चालू आहेत. आज कोल्हापूरमध्ये ऑडिशन होत्या 22 तारखेला, 22 जूनला, आणि अशाच महाराष्ट्रामधनं चांगले चांगले हास्य कलाकार निवडून ते या मालिकेमध्ये भरती करणार आहेत.